हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ अ, ताई ताई मी किती दिवसापासून तुम्हाला कॉन्टॅक्ट करत होती.
श्री स्वामी समर्थ ताई.
मला अनु म्हणजे माझ्या आईंना अनुभव शेअर करायचं होतं.
अच्छा, अच्छा. सध्या ना माझा काय मूडच नव्हता.
तर
<chuckles> थोडा <chuckles> हां, बोला ना बोला.
घ्या ना प्लीज, कारण की ते खूप दिवसापासून ट्राय करतायत.
आता हरकत नाही. हो, हो, बोला ना ताई. आता काहीच हरकत नाही. आता ज- जरा थोडी फ्री पण झाली ना सध्या कामं पण खूप होते.
अच्छा अच्छा, स्कूलमध्ये टीचर आहे तुम्ही?
शाळेचे. हो.
ओ वाव.
अ, मग ते कसं इतके सध्या ट्रेनिंग आणि ते काम आलेत ना लिमिटच्या बाहेर.
त्यासाठी मग एक्झॉस्ट होत असाल.
हां आणि मग ना कधी-कधी कसं होतं, आलं घरी की मग ना त्राणच राहत नाही आणि मग कधी-कधी स्वयंपाकवालीच आली नाही. तर मग कधी सूनबाई उशिरा येते, मग आपल्याला करणंच आहे ना असं. ताकदच राहत नाही असं होतं.
अच्छा. हा, ते तर आहे.
<chuckles> हां.
ते काम तर व्हायलाच पाहिजे. अ,
मग ह्या घरातल्या लोकांना आधी आपल्याला सुखी ठेवणं गरजेचं तर बाकी नंतर होतं ना. <chuckles> पोटोबा फार महत्वाचा.
हो, ते तर आहे. ते म्हणजे
हां.
मी आईना फोन देते हा माझ्या.
द्या, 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 द्या. कुठून बोलताय?
नवी मुंबईवरून.
बरं, बरं. बोला ताई. हं. हं.
हॅलो.
हां, नमस्कार. श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, हां, हां.
हा, पहिला मी अनुभव एक शेअर केलेला ना, माझ्या मुलीला मुलगी झाली म्हणून.
अच्छा.
आम्ही अक्कलकोटला गेलेलो, नवी मुंबई, ज्योती पाटील बोलते मी.
हां, हां, हां. हो, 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 हो. बोला ताई.
अं, मग तिथे अ, परत मला अनुभव सांगायचा आहे.
हां.
अ, तर मा- माझी नात आहे ना, मुलीची मुलगी, आता म्हणजे सहावा महिना तिला लागलेला.
हां. हां, हां.
आणि तिथं आम्हाला शेख नुरग्याच्या दर्ग्यावर जे भेटलेलं आहे ना, म्हणजे स्वामी स्वरूप जे बाबा जे भेटलेले ना, त्यांनी सांगितलेलं का बाळ झाल्यावर सहा महिन्याने तुम्ही या म्हणून इथे येऊन दूध पाजा.
हां, हां.
मी असेल नसेल पण तुम्ही इथं येऊन बाळाला दूध पाजा, चौकशी तुम्हाला द्यायचं द्या, कुणाला
हां.
हां, हां, हां.
काय बोलू नका म्हणून. मग तिला चोवीस तारखेला सहावा महिना लागला ना, तर आम्ही लगेच म्हणजे ह्या पंचवीस तारखेला महाशिवरात्र होती ना, तर सव्वीसला महाशिवरात्र होती, तर आम्ही चोवीसला तिला सहावा महिना लागला ना, तर माझी मुलगी काय बोलली की मम्मी आपण जाऊन येऊया, म्हणजे नवस पूर्ण करूया, म्हणजे विसरायला नको ना.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां. हो, हो, हो.
हा, तर ते ऍक्च्युली ते आमचं आठ दिवस आधीच बोलणं झालं का आपण पंचवीसला रात्री जायचं.
हं.
पण त्याच्या ती बोलायच्या आधी मला असं झालेलं का तू म्हणजे मी तिथं गेल्यावर आहे ना भिक्षा मागायची बारा ते साडेबारा या दरम्यान.
हां, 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 हां. हां. हं. हं. हां, हां, हां.
हा, म्हणजे स्वामींचा असा आदेश कसा येतो का तिथं गेल्यावर तू भिक्षा माग म्हणून, बारा ते साडेबारा.
हां. हां, हां, हां. हां.
आणि कोणते म्हणजे कपडे जे घातले, कोणते घातलेले आहेत, म्हणजे ते कपडे पण जशी माझ्याकडे साडी आहे, त्या साडीमध्ये मी भिक्षा मागते तिथे.
हां, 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 हां.
हा, असं दाखवलं. तर मी मुलीला बोलले, अगं मला स्वामींनी असं असं का भिक्षा दे म्हणजे हे करायला सांगितलेलं आहे, तर मी तुला सांगून ठेवते का गेल्यावर मी विसरायला नको या गोष्टी.
हां. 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 हां, हां,
हां, तर अ, मग आम्ही पंचवीस ला गेलो, पंचवीस ला रात्री निघालो, सकाळी पोहोचलो.
हं, हं, हं.
सव्वीस ला महाशिवरात्र होती.
हां, हां.
हां, मग अ, ते रूम वगैरे आम्ही सकाळी गेलो तर मुलीला म्हणजे ती- त्यांचं चाललंय, छोटं बाळ आहे ना. तर मी बोलले माझा बाबा टाइम झालाय, बारा वाजायच्या आधी मी तिथं जाऊन भिक्षा मागणार म्हणजे.
हां, हां, हां.
हां, हां, मग अ, म्हणजे इथं आपल्या कसा स्वाभिमान जो असतो ना, तो आपण पूर्ण बाजूला ठेवतो.
हां. हां. हां.
ज्यावेळेस आपण कुणापुढे हात बोलतो भिक्षा देईन, तर ते वेगळं म्हणजे आपला जो मीपणा असतो तो स्वामी सगळा म्हणजे तिथं विसरून जाईल.
बरोबर, बरोबर. हां, खरं आहे.
मी कोण म्हणजे कोण नाही की नाही.
खरं, खरं.
आणि असं पण आपण स्वामीकडे ताई मागतोच ना.
बरोबर. खरं आहे.
म्हणजे हाय की नाही, प्रार्थनेच्या रूपाने आपण स्वार्थ काही ना काय माग हा.
<chuckles> हो, खरं आहे. मागतच असतो. हो, हो.
हे म्हणजे आपलं माझी परीक्षा होती का बाबा बघूया ही मागते काय. आणि मग तेव्हा प्रत्येकाचे चेहरे जे असतात देणाऱ्याचे, म्हणजे ही बाई का मागते असं, प्रत्येकाचा वेगळा हावभाव असतो.
हां. हां, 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 हां.
तर ताई मग मी एकटीच होते, मुलगी आणि जावई काय आले मग ते रूमवरच होते.
बरोबर, बरोबर.
मग मी अं, म्हणजे जे आपलं भक्ती निवास आणि मंदिराकडे जायचा रस्ता, तो मधला जो आहे रस्ता आहे ना, अक्कलकोटचा जो मेन रस्ता, तर तिथे बारा ते साडेबारा म्हणजे भिक्षा देऊन हे केलं, म्हणजे हातात ओंजळच हे केली.
हां, हां. हां, हां. हां, हां. हो, हो, हो.
आणि अं, जे व्यक्ती येईल म्हणजे भाऊ दादा ता- म्हणजे असं जे कोण असेल त्यांना असं भिक्षा देईन भिक्षा देईन.
बरोबर.
आणि मग श्री स्वामी समर्थ.
हां, हां.
तर प्रत क- काहींचे चेहरे बघण्यासारखे होते.
<chuckles>
म्हणजे हा ठीक आहे, आपण पण तसंच वागतो प्रत्येकाला थोडी. हा हा, म्हणजे आपले पण दिसतं, पण त्याच्यामध्ये आपला मीपणा जो असतो ना तो मेन जातो ताई.
हो, कसं बोललात? हां. निघून जातो. खरं आहे.
हा.
हं.
तर आणि मला मा- माझ्या स्वामींचा आदेश मानायचा होता, त्याच्यामुळे मी तो ठेवलाच नाही मनामध्ये का कोण मला काय नजरेने बघतं का काय.
हां, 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 हां.
आणि अ, ज्यांना द्यायचं कुणी एकावन्न रुपये, कुणी एकवीस रुपये, कुणी अकरा रुपये, म्हणजे आपल्यापर्यंत दिले.
हं.
पण विशेष त्याच्यामध्ये जे टिक्का लावतात ना ताई, ज्या मुली असतात तिथल्या, तर तिथली एक जण आली माझ्याकडे हसून बघते, तर मी तिला म्हणजे बाळा म्हणजे मी मागते, माझ्याकडे ऍक्च्युली मोबाईलमध्ये पर्स वगैरे, मोबाईल पर्समध्ये होतं, नाही नाही.
हां, हां. हां, हां. हां. <chuckles> हां, हां, हां. सगळं बघितलं. हां.
तर ती माझ्याकडे हसून बोलली आणि तिने मला इकडे बोलली, मला बोलली कुठले आहेत तुम्ही, तर मी म्हणले मी नाशिकची आहे.
हां.
तर बोलली अच्छा. म्हणजे आणि मला म्हणजे माझी मी सप्तशृंगीला म्हणजे मानते ना पहिल्यापासून, म्हणजे जसं लग्न झालं तसं.
हं. हं, हं. हां, हां.
तर मला म्हणजे माझ्या देवीचं रूप दिसलं सप्तशृंगीचं, तर मी हसून बोलले हा.
ओह!
आणि खूप हसून ती पोरगी माझ्याकडे बघत होती, म्हणजे एक दहा बारा वर्षाची असताना ताई.
हं.
तर अ, जे टिक्का लावतात पोरी त्यांना आपण दक्षिणा देतो ना, तर ती माझ्या संग गप्पा मारते हा.
हां, हां. हां, हो, हो.
तर मला म्हणते पुणा कुठून आला, तर मी म्हणले, नवी मुंबईवरून आले.
हं. हं.
तर एकटेच आलात का? तर मी म्हणले नाही माझी मुलगी आली.
हां, हां, हां.
मग बोलली तिला का नाही आणलं, मे बी म्हणजे मुलीसाठी मी नवस केला तो फेडा पाहिजे, ती का नाही, म्हणजे असा तिने मला प्रश्न केला हा.
हां, हां, हां. हो. बघा. हां.
तर मी बोलले नाही ती नाही आणली. हसली हा, बोलली अच्छा. आणि तिने मला दक्षिणा दिली ताई लिटरली.
हं.
त्या मुलीने मला दक्षिणा दिली हा.
अय्या! हां.
हा. तर द- मी हसले म्हणजे श्री स्वामी समर्थ, तर ती मला श्री स्वामी समर्थ बोलले आणि मी पुन्हा मागायला चालू केलं म्हणजे तेवढ्या वेळात.
हो, हो. हां, हां.
तर एक दोन फेऱ्यामध्ये झाले असं, समजा एक फेरी झाली असेल तिथून ते तिथपर्यंत.
हां. हं.
तर ताई तिने अजून तिघींना आणलं, तीन मुलींना.
हां. अय्या!
<chuckles>
आणि मला थांबून आणि लिटरली मला म्हणजे माहितीये तीन देवींचे दर्शन झाल्यासारखं झालं.
हं.
म्हणजे आपली अ, लक्ष्मी माता, सरस्वती आणि अन्नपूर्णा.
हां, हां, हां.
त्या तिघींनी मला थांबून आहे ना ताई दक्षिणा दिल्या.
हां.
त्या मुलीने घेऊन आले हां, जी मला पहिली भेटली ना, मी बोलले सप्तशृंगीचं रूप दिसलं.
हो, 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 हो. हो, बघा.
हां, तर तिने हां, तिने अजून तीन मुलींना घेऊन आले का दक्षिणा तुम्ही द्या हिला.
आई!
आणि त्या पण टिक्का लावणाऱ्या होत्या.
अरे वाह!
आणि त्यांनी एकदम भरभरून असं माझ्याकडे हसून बघत होत्या आणि त्यां- त्यांनी दक्षिणा दिल्या मला हां त्याच्यामध्ये.
हो, बघ. हं. हां.
तर मला वेगळाच समाधान झालं.
<chuckles>
म्हणजे सगळ्या देवांचं दर्शन मला झाल्यासारखं हां, म्हणजे एक आशीर्वाद दिला का तू म्हणजे वेगळाच आपल्याला तो आनंद असतो.
खरंच. देवी हां. खरंच, खरंच. हो.
ज्यांना तो ते आपल्याला देतायत. तर ताई तेवढं झालं मी फेऱ्या मारते म्हणजे आणि ऊन तर होतच.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तर मी एका मुलीला सहज विचारलं का बाळा सा साडेबारा होत आले काय?
हां, हां.
तर ती हो बोलली.
हं.
तर मला थोडं डाऊट आला की नाही नसेल झालं. उगाच आपलं थांबायचं म्हणजे बारा ते साडेबारा भिक्षेचा टाईम आहे ना ताई.
हं.
हां.
हां.
तर मी एका दुसऱ्या दादाला विचारलं, "दादा टायमिंग काय झाला?" तर तो बोलला त्यांनी मला काय उत्तर दिलं असेल, <clears throat> "ताई साडेबाराला पाच मिनिटं आहे अजून."
हं, हं. हां. ओह!
मी बोलले thank you. म्हणजे मला तर तेवढी बुद्धी सुचली म्हणजे नंतर तो मला चुकल्यासारखं झालं असतं ना.
हो.
आणि मी फेऱ्या मारते आणि देतात लोकं म्हणजे जे जे काही चेहरे फिरून जातात, काही देतात आणि काही कोण चिल्लर देतं काही.
हां, हां.
पण डॉट साडेबाराला ताई तिथं एक म्हणजे मागणारे बाबा बसलेले, ते स्वतः मागत होते.
हां. हां.
म्हणजे त्यांनी मला बोलावलं.
ओह! हां.
तर मी त्यांना इशारा केला म्हणजे माझा हात त्या ओंजळ लिटरली मी खोटं नाही सांगत हो ओंजळ जी मी घेतलेली ना मागायला, भिक्षा देईन, तर ती माझी भरलेली.
हं. हां, हां. हां.
हां, तर त्यांना मी इशारा केला की मी मागते, तर मी काय देऊ तुम्हाला?
हां, हां, हां.
हां, म्हणजे मी असं इशारा नाही तर ते बोलले, "नाही इकडे ये." आणि त्यांनी ताई मला द दक्षिणा दिली.
हं. बघा.
दक्षिणा मी तर त्यांना हसून स्वामी समर्थ केलं, तर त्यांनी मला जवळ बोलावलं अजून आणि डोक्यावर हात ठेवून असं एवढा आशीर्वाद छान दिला ना, बोलले, "तू ज्या इच्छासाठी करते ना, तुझ्या ज्या मनातल्या इच्छा आहेत सगळ्या पूर्ण होऊन दे."
हं. हं, हां. हां.
म्हणजे असं खूप भरभरून काय-काय आशीर्वाद दिले.
हं, हं, हं.
म्हणजे त्यावेळेस मला शब्द नव्हते.
हो.
मला असे माझे स्वामी दिसत होते. का ते मला हां.
खरं.
आणि लास्ट मोमेंटला बरोबर साडेबारा कसं त्यांनी हे केलं आणि ज्यांना आपण देतो हां, म्हणजे त्यांनी माझी एवढ्या ते बघून माझी परीक्षा बघत होते, हिला लाज वाटते मागताना का काय आहे की नाही.
हां. हां.
तिथं ते बसून होते.
खरं आहे, खरं आहे.
आणि मी त्यांना जेव्हा इशारा केला की नाही मीच मागते, तर ते बोलले, "नाही ये मी देतोय तुला."
हम्म.
आणि मग मी ती दक्षिणा सगळी हे केली आणि मग स्वामींच्या दान पेटीमध्ये आपली टाकून दिली.
<chuckles> हं.
ते म्हणजे हे काय गिनती केली नाही.
हां.
ओंजळ पण मला जे दर्शन झालं ना स्वामींचं म्हणा का माझ्या देवींचं सगळ्या, म्हणजे म्हणजे लिटरली त्यांच्या चेहऱ्यामध्ये जे तेज होतं ना, ते खरंच बघण्यासारखं होतं.
हं. हां, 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 हां. हां.
मग त्यात मी माझा मीपणा असा ना विसरून गेले.
विसरून गेलो आणि जेव्हा आपण तो मीपणा टाकतो ना ताई, तेव्हाच आपण खरे स्वामी भक्त होतो.
हां, म्हणजे हां. हां.
आपण ना राग मानायचा ना अपमान मानायचा.
खरं आहे.
नाही, नाही, पण खरंच त्यांनी एवढं छान हे केलं ना, म्हणजे एवढा भरून आशीर्वाद दिला, मी काय सांगू, माझ्या चेहऱ्या म्हणजे डोळ्यातून लिटरली पाणी आलं. तर त्यांनी एवढं हे केलं ना, आशीर्वाद दिला.
आई गं! हं, हं.
आणि काय झालं, मी अक्कलकोटला जाणार म्हणून माझी दोन नंबरची बहीण आहे ना, ती बोलली, "अगं मला जमत नाही, तर माझ्याकडनं प्रसाद घेऊन जा."
हं, हं. हं.
तर तिने ना लाडूच्या दोन बरण्या आणलेल्या. तर मी काय बोलले, एक प्रसाद मी घेते, म्हणजे त्याची काय असेल ते देते मी पण, मी माझ्यातर्फे पण देते, मला पण लाडू द्यायचे नाही स्वामींना.
हां. हां. हां, हां.
हां, तर अ, तिचे मिस्टर कसे मानत नाही. तर मी बोलले, ठीक आहे, मी स्वामींना बोलते हा प्रसाद देते आणि माझ्या बहिणीला आणि तिच्या मिस्टर स्वतः घेऊन येत्या माझ्या बहिणीला तुमच्या दरबारात.
हं, हं. हां, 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 हां. हं.
म्हणून ताई मी एक डब्बा तो म्हणजे अ, मी बोलले माझा आहे ना, मी तो समाधी मंदिरला देईल. आता आपण वटवृक्षाला पहिलं जातो ना. तर अ, तिथं गेले तर म्हणजे स्वामींनी जसं तिचा प्रसाद कबूल नाही केलं ना, असं काय म्हणजे दाखवलं.
हां, हां. बरं. हं. हं, हं.
मी तिथं गेलं तर महाशिवरात्री होते, तर अ, ते प- पुजारी काय बोलले की नाही नाही, आज स्वामी तर प्रसाद खाणारच नाहीयेत.
हं. हं. हां, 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 हां.
म्हणजे तो डब्बा जेव्हा मी दिला ना, तर त्यांनी घेतला नाही. बोलले नाही, स्वामी खाणार नाही.
हं.
तर मी बोलले मग आता ठीक आहे, मलाच माहिती होतं महाशिवरात्र आहे.
हां. हं.
मग तिथं मी जेवढे होते त्यांना प्रसाद तो वाटला, जो काय होता तो.
हां.
आणि मग मी समाधी स्थानावर गेले तर तो एक डबा माझ्याकडे होता प्रसादाचा.
हां, हां, हां. हां.
तर मी बोलले आता काय करायचं, म्हणजे मी बसले, मी आता स्वामींना एकदा आपल्याला सांगितलं का स्वामी नाही खाणार, तर आपण समाधी स्थानाला पण देऊन अर्थ नाही ना.
हं, हं. बरोबर.
म्हणून मी त- ते समाधीच्या आपलं ते खाली जे आहे ना बसायला जागा, तिथं बसलेले.
खरं आहे, खरं आहे. हं.
म्हणजे जावई मुलगी आम्ही सगळं दर्शन घेऊन आलो आणि बसलेले.
हं.
म्हणजे प्रसाद मला प्रश्न का माझा प्रसाद मी काय करायचा.
हां, हां. हां, हां, हां.
तर असा ना म्हणजे क- काळ्या कलरचा कुत्रा जो ना, हा, तो माझ्याजवळ येऊन असा बसला आणि मला म्हणजे खुणवतोय का मला दे हे खायला.
ती सगळी काळजी हां, हां. ओह!
हा, म्हणजे स्वामी कोणत्या आपण जेव्हा श्रद्धेने नेतो ना, कोणते काही असो ते.
बघा. हां. हेच म म्हणायचंय.
<coughs> हा, मग त्यांनी मला एवढं बरं वाटलं, मग त्यांनी येऊन स्वतःहून तेव्हा हे केलं ना, मग मी त्याच्यापुढे चार लाडू ठेवले आणि मग जेव्हा जे सगळे येतील त्यांना दिले म्हणजे तो प्रसाद.
खरं आहे. हं. हां, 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 हां.
<coughs> हा, म्हणजे मला एवढं ब- खरंच म्हणजे गेल्यासारखं ना अक्क म्हणजे स्वामींचा प्रचिती अशी दरवेळेस मला म्हणजे ते कोणत्या ना कोणत्या रूपात देतातच, म्हणजे असतात.
खरंच, खरंच.
हा, मा नाही नाही, पण खूपच छान वाटलं ना.
पण खूप सुंदर अनुभव हां ताई. हं.
म्हणजे अ, मीपणा जो असतो ना तो सगळा आपला निघून जातो जिथं आपण हे करतो.
हां. हेच महत्वाचं आहे. खरं आहे.
हा हा, तर तेच महाशिवरात्रीपासून मला सांगायचं सांगायचं राहूनच जातं.
नाही.
तसं बोलायचं प्रार्थना.
अच्छा तेव्हापासून सांगायचं होतं.
<coughs> काय बोलता?
अच्छा महाशिवरात्रीपासून अ, सांगायचं होतं.
हो, महा महाशिवरात्रीला माझं दर्शन झालं ना.
हां. हां, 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 हां.
हा, मग त्या त्या महाशिवरात्रीच्या दिवशीचा हा अनुभव आहे, म्हणजे मी जेव्हा अक्कलकोटला होते ना त्यावेळेस.
हो, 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 हो. खूप छान, खूप छान ताई शेअर करते हां, हां.
<coughs> हा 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 हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हां. ना चा हे पाणी पिऊन घ्या तुम्ही, खोकला बघा किती आला.
हो हो.
हां.
हा हा हा, आणि लवकर दुसरा अनुभव येऊन द्या माझा चांगला.
श्री स्वामी समर्थ. येणारच ते तुमची काय इच्छा आहे ती तुम्ही लगेच ते स्वामी तुम्हाला पूर्ण करणार.
हा, तसा स्वामींनी तसा आशीर्वाद पण दिला.
खरं आहे. मग तेच ना.
हा हा, नक्की ताई. हा, श्री स्वामी समर्थ.
हं. हं.